नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस मार्च सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वत्र प्रथम जर पाहिलं तर कमराचा पट्टा, विदर्भाचा भाग, मराठवाड्याचा दक्षिण भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्रातून अशा प्रकारे दक्षिणेकडे विस्तारला आहे आणि बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वारे विदर्भ, मराठवाडा आणि अरबी समुद्रातले काही वारे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास येत आहेत आणि हेच वारे थोडेसे उत्तरेकडे जाऊन ते उंचावरती हे उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा बाष्प पोहोचवत आहेत. आणि या सिस्टमच्या प्रभावाखाली काल रात्रीही काही ठिकाणी करमाळा असेल, चांदवड असेल, हलका पाऊस किंवा हलक्या थेंबांच्या नोंदी झालेल्या आहेत. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर नक्की comment करून कळवा. बाकी सकाळ सकाळ सोलापूर, त्यानंतर उत्तर भाग आहे सोलापूरचा, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग आहे, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागामध्ये सांगली, कोल्हापूरचे उत्तरेकडील भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे उत्तरेकडील भाग, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागांमध्ये ढगाळे वातावरण आहे. इकडे पालघर, ठाण्याच्या किनारपट्टीला सुद्धा ढगाळलेलं हवामान पाहायला मिळत आहे. आणि ते चोवीस तासात जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा पश्चिम, सांगली पश्चिम, कोल्हापूरचे ब बऱ्यापैकी भाग, बेळगाव या पट्ट्यामध्ये किंवा रत्नागिरीचा पूर्व, सिंधुदुर्गाचा पूर्व या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. चंदगड, आजरा, राधानगरी, शाहूवाडीपासून ते इकडे शिराळा, वाळवा तसेच कराड, पाटणच्या आसपास पावसाची शक्यता आहे. सांगली, मिरज, जतच्या आसपासही गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. सोबतच पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, नाशिक पूर्व, त्यानंतर धुळे पूर्वकील भाग असेल, जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार, किंवा इकडे बीड, धाराशिवकडे सुद्धा, सोलापूरपर्यंत सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्याही काही भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर नांदेड, त्यानंतर अमरावती, वर्धा या भागांमध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार हलका पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी सध्या विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, तरीसुद्धा ढगांवरती लक्ष ठेवा. बाकी सध्याचे अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.